हॅलो, नमस्कार. मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या ह्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही दुःख असतातच. फक्त एवढंच की कारण फक्त वेगळं असतं, पण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख आणि दुःख हे येतच असतं. काहींचं कारण रिझन वेगळं असतं, प्रत्येकाचे रिझन वेगवेगळे असतात. कोणाला कोर्ट कचेरी, बायकोचा प्रॉब्लेम, नवऱ्याचा प्रॉब्लेम, आई वडील, सासू सासरे, बहीण, नणंद, चुलते चुलता, असे अनेक काही कारणं असतात ज्याच्यामुळे शेजारचे कुठलंही काहीही कारण असू शकतं. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही, काही ना काही दुःख असतात, पण त्याला आपले स्वामी तारून घेऊन जातात. सांगायचा अर्थ असा की कितीही दुःख आली, काही संकटं आली तरी स्वामी त्यांच्या भक्तांना साथ देतात, त्या संकटातून बाहेर काढतात. कितीही प्रॉब्लेम येऊ द्या आयुष्यामध्ये, कितीही तुम्ही स्वामींचं नामस्मरण करा, पारायण करा, रोजच्या रोज त्यांची नित्यसेवा करा, पूजा करा, सगळी दुःख तुमची पळून जातील. एवढंच नाही तर तुम्हाला वाटत असेल की मी खोटं सांगते, पण एकदा तुम्ही हा प्रयत्न करून बघा. तुम्ही स्वइच्छेने, मनाने, श्रद्धेने, आत्मेने तुम्ही स्वामींना पुकारा, त्यांचं नामस्मरण करा, रोजच्या रोज त्यांची मनापासून पूजा करा, श्रद्धेने त्यांच्यापाशी रोज काही ना काही, काही ना काही, कोणत्या ना कोणत्या पद्धतीने कितीही तुम्हाला त्रास झाला तरी त्यांची पूजा सोडू नका, तुम्हाला ते नक्कीच बाहेर काढतील. कारण कसं आहे, आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख येतच असतात, पण दुःख आल्याशिवाय पण सुखाचे दिवस आपल्याला कळत नाहीत. त्या दुःखाचे दिवस पण आपल्याला समजत नाहीत की बाबा आपल्याला हे दुःख आलं होतं आणि आपण त्याच्यातून ह्या सुखामध्ये आलो, मग त्या सुखाचा आनंद पण वेगळा असतो. सांगायचं तात्पर्य असं आहे की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये दुःख हे असतं आणि त्या दुःखाला स्वामी तारून नेतात, आपण आपल्याला त्याच्यातून बाहेर काढतात आणि परत सुखाचे दिवस येतात. सुख आणि दुःख हे माणसाच्या आयुष्याच्या वाटेला आलेलं आहे, प्रत्येकाच्या आयुष्यात हे आलेलं आहे. तर घाबरू नका, भिवू नका, स्वामी तुमच्या सदैव पाठीशी आहेत. तुम्हाला प्रत्येक संकटातून ते बाहेर काढणार आहेत. एवढंच मी बोलते आणि हा व्हिडिओ इथेच थांबते.